नमस्कार. आज मंगळवार, अठ्ठावीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. संत सायमन व संत जूड प्रेषित सण. पहिले वाचन एफिसकरांस दुसरे अध्याय एकोणीस ते बावीस ओळी. तुम्ही आतापासून परके आणि उपरे नाहीत, पण पवित्र जनांच्या बरोबरीचे नागरिक आणि देवाच्या घरचे आहात. प्रेषित आणि संदेष्टे ह्या पायावर तुम्ही रचलेले आहात. स्वतः ख्रिस्त येशू मुख्य कोनशिला आहे. त्यांच्यामध्ये संबंध इमारत जोडून रचली असता प्रभूच्या ठायी वाढत वाढत पवित्र मंदिर होते. प्रभूच्या ठायी तुम्हीही आत्म्याच्याद्वारे देवाच्या वस्तीसाठी एकत्र रचले जात आहात. प्रभूचे हे वचन. देवाचे आभार मानूया. तुमचा प्रतिसाद. त्यांचा स्वर पृथ्वी व्यापतो. आकाश देवाचा महिमा वर्णितो, अंतरिक्ष त्यांची हस्त हस्तकृती दर्शवितो. दिवस दिवसांशी संवाद करतो, रात्र रात्रीला ज्ञान प्रकट करते. तुमचा प्रतिसाद. त्यांचा स्वर प्र पृथ्वी व्यापतो. वाचा नाही, शब्द नाही, त्यांची वाणी ऐकू येत नाही. तरी त्यांचा स्वर स्व सर्व पृथ्वी व्यापतो, त्यांचे शब्द दिगंतरी पोहोचतात. तुमचा प्रतिसाद. त्यांचा स्वर पृथ्वी व्यापतो. आजचं शुभवर्तमान लूक सहा बारा ते सोळा ओळी. येशू प्रार्थना करण्यास डोंगरावर गेला आणि रात्रभर देवाची प्रार्थना करत राहिला. मग दिवस उगवल्यावर त्याने आपल्या शिष्यांस बोलावले आणि त्यातून पुढील बारा जणांस निवडून त्यांस प्रेषित असे नावही दिले. सिमोन, ह्याला त्याने पेत्र हेही नाव दिले, आणि त्याचा भाऊ आंद्रेया, याकोबा, योहान, फिलिप, बार्थोलोम्यू, मत्तय आणि थोमास, अल्फीचा मुलगा याकोब, झिलोत म्हटलेला सिमोन, याकोबाचा मुलगा यहुदार आणि जो पुढे विश्रा विश्वासघातकी निघाला तो यहुदा इस्कारियोत. मनन चिंतन करूया.
ख्रिस्त सभा आज संत सायमन ह्यांनी आणि संत जूड ह्या दोन प्रेषितांचा सण साजरा करीत आहोत. संत सायमन ह्यांचे नाव सिमोन कनानी किंवा जिलोत म्हटलेला सिमोन म्हणून शुभवर्तमानामध्ये नमूद करण्यात आलेला आहे. जिलोत ह्या शब्दाचे दोन अर्थ होऊ शकतात: आवेशी किंवा हिंसाचारी. एकतर तो मोशेच्या नियमशास्त्राविषयी आवेशी असावा किंवा इस्राएलमध्ये हिंसेच्या मार्गाने रोमन सत्ता उलटून टाकू पाहणाऱ्या राष्ट्रीय संघटनेचा तो सभासद असावा. दुसरी शक्यता जर अधिक विश्वासार्ह असेल तर एका हिंसाचारी व्यक्तीचे येशूसारख्या शांतिप्रिय व्यक्तीशी सख्य जुळणे हाच मोठा चमत्कार आहे. ग्रीक आणि कॉप्टिक ख्रिस्ती लोकांमध्ये अशी एक परंपरा आहे की सिमोन कनानी हा काना येथील लग्नात वर म्हणून होता. येथील चमत्कारानंतर तो येशूच्या मागे आला. तो लाकूडतोडे आणि चांभार ह्यांचा आश्रयदाता आहे. संत जूड हा तहय ह्या नावाने देखील ओळखला जातो. त्याने पॅलेस्टाईनमध्ये सुवार्ता सांगितली. कल कलांतर कालांतराने तो संत सायमन ह्यांच्यासह पर्शिया आणि अम अर्मेनिया इथे गेला. तिथे दोघांना रक्तसाक्षित्वाचे मरण आले. तो निराश्रितांचा आश्रयदाता आहे. भारतात झांसी इथे त्याचे तीर्थक्षेत्र आहे. येशूचे शिष्यत्व मी कितपत स्वीकारलेले आहे? अजूनही मी कोणाकोणाला सुवार्ता सांगायला हवी असे मला वाटले. प्रभूचा हा शब्द आहे. देवाचे आभार मानूया. Thank you. माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि माझं रीडिंग कसं वाटले ते कॉमेंटमध्ये लिहून काढा. Thank you and God bless you.